नमस्कार, मी abamalkar, आपण पाहत आहात lakshyavedh. Shinde यांच्या शिवसेनेचे प्रवक्ते kiranpawaskar यांनी एक मोठा बॉम्ब टाकलाय आणि या बॉम्बचा आवाज आता आपल्याला हळूहळू ऐकू येऊ लागणार आहे. इतकंच नाही मंडळी, तर त्या बॉम्बमुळे महाराष्ट्रातल्या राजकारणात एक मोठी उलथापालथही शक्य आहे आणि ही उलथापालथ विरोधी पक्षांना फार भारी पडणार आहे. विशेषतः उबाठा, राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गट आणि काँग्रेसला ही उलथापालथ न भूतो न भविष्यती अशी ठरू शकते. kiranpawaskar यांनी पालघरमध्ये एक पत्रकार परिषद घेतली होती आणि त्या पत्रकार परिषदेमध्ये आरोप केला होता. तो आरोप असा आहे की पालघरमध्ये साधूंची जी हत्या झाली ते प्रकरण सीबीआय कडे देऊ नये म्हणून काँग्रेसचे युवराज किंवा तरुण नेते राहुल गांधी यांनी तत्कालीन मविआ सरकारवर दबाव आणला होता आणि त्या दबावाला झुकून हे प्रकरण मविआ सरकारने सीबीआयला दिलं नाही. इतकंच नाही मित्रांनो, तर त्याबाबत सुप्रीम कोर्टात एक याचिका देखील दाखल करण्यात आली होती की या प्रकरणाचा तपास सीबीआयला द्यावा, पण मविआ सरकारने सुप्रीम कोर्टात त्याला विरोधही केला होता. साधूंच्या हत्याकांडाचं हे प्रकरण अतिशय संशयास्पद होतं आणि त्या प्रकरणात पोलिसांकडून मोठ्या प्रमाणात हलगर्जीपणा झाला होता. अशी शंका आहे की पोलीसच यामध्ये सामील झाले होते आणि अर्थातच पोलीस सामील झाले होते, त्यांना तत्कालीन मविआ सरकारचा पाठिंबा होता का किंवा मविआ सरकारच त्यामध्ये सामील होतं का, अशी ही शंका घेतली जात होती. kiranpawaskar यांनी हा आरोप केला, पत्रकार परिषदेत आरोप केला. मंडळी, एकाही न्यूज चॅनलने ती बातमी दाखवली नाही. खरं म्हणजे अतिशय महत्वाची बातमी, राष्ट्र स्तरावरची बातमी, पण कोणीही कुठल्याही मीडिया हाऊसेसने त्याची साधी दखलही घेतली नाही. इतकंच नाही मित्रांनो, तर एक दोन वर्तमानपत्रात ती बातमी आली, एक दोन वर्तमानपत्रात, आणि सोशल मीडियावर मात्र ते प्रचंड व्हायरल झालं. त्याची दखल ज्येष्ठ विधिज्ञ म्हणजे ज्येष्ठ वकील महेश जेठमलानी यांनी घेतलेली आहे आणि आता महेश जेठमलानी यांनी मागणी केलेली आहे की या प्रकरणात आता सीबीआय तपास जो होतोय त्यामध्ये kiranpawaskar यांची साक्ष नोंदवण्यात यावी.
kiranpawaskar यांची साक्ष अतिशय महत्वाची आहे मित्रांनो, कारण मॉब लिंचिंग झालं, साधूंचं मॉब लिंचिंग झालं, त्यांना अतिशय निर्घृणपणे मारण्यात आलं. त्यावेळेस शिवसेना एकसंध होती, ती फुटलेली नव्हती आणि kiranpawaskar हे शिवसेनेत होते. त्यामुळे त्यांच्याच पक्षातल्या अध्यक्षाने किंवा नेत्याने, जो मुख्यमंत्री होता त्याने एक्झॅक्टली काय केलं किंवा या प्रकरणात नेमकं काय झालं याचा परफेक्ट अंदाज kiranpawaskar यांना असणार आहे. आणि त्यामुळे या प्रकरणात मित्रांनो आता सीबीआय ने त्यांची साक्ष नोंदवावी असं महेश जेठमलानी म्हणतायत. मंडळी, ज्या वेळेस महेश जेठमलानींसारखा वकील अशी मागणी करतो ट्विट करून, त्यावेळेस त्या मागणीला एक वेगळा अर्थ येतो. आणि इतकंच नाही मित्रांनो, तर त्यासाठी सीबीआय वर दबावही आणला जाऊ शकतो. आणि जर असं झालं मित्रांनो, तर आता तुम्हीच सांगा, या बॉम्बचे आवाज कुठपर्यंत जाऊ शकतात, कोणापर्यंत जाऊ शकतात हे तुम्हाला स्वतःला कळेल. मंडळी, ते जे साधू जे करोनाच्या काळामध्ये पालघरवरून सुरतला जात निघाले होते, त्यांच्या कोणातरी नातेवाईकाचा मृत्यू झाला होता आणि म्हणून ते एका खाजगी गाडीने पालघरवरून सुरतला निघाले होते. मंडळी, त्या साधूंना मुद्दामून एक गाव आहे गड चिंचले नावाचं एक गाव आहे, त्या गावात त्यांना डायव्हर्ट करण्यात आलं. म्हणजे त्यांचा रस्ता वेगळा होता, पण पोलिसांनी त्यांना गड चिंचले या गावात डायव्हर्ट केलं. त्या गावात त्यांना पोलिसांनीच रोखलं. आणि मग मित्रांनो, त्या गावात ती अफवा होती की कोणीतरी मुलं पळवतात, तर ते मुलं पळवणारे साधूच आहेत असं म्हणून संपूर्ण तिकडचे गावकरी हे त्या साधूंवर तुटून पडले. त्यांना दगडाने काठीने ठेचून मारलं. दोन साधू आणि त्यांचा ड्रायव्हर यांचा त्या हल्ल्यात मृत्यू झाला मित्रांनो. इतकंच नाही मित्रांनो, तर या सगळ्या प्रकरणात पोलिसांनी बग्याची भूमिका घेतली. पोलिसांनी काही केलं नाही, उलट त्यांना त्या मॉबच्या ताब्यात दिलं. असं हे एकंदरीत संशयास्पद प्रकरण होतं. आणि त्या काळामध्ये राज्यामध्ये मविआचं सरकार होतं. उद्धव ठाकरे जे हिंदुत्ववाद सोडून या सेक्युलर पक्षांसोबत आले होते. राष्ट्रवादी काँग्रेस आणि काँग्रेस या सेक्युलर पक्षांसोबत आले असताना आपणही सेक्युलर आहोत हे दाखवण्याची झिंग त्यांना चढली होती आणि त्यांनी या प्रकरणात काहीही केलं नाही. आता kiranpawaskar म्हणतायत की हे प्रकरण सीबीआय कडे देऊ नका असा दबाव खुद्द राहुल गांधी यांनी आणला. राज्यात शरद पवार हे सेक्युलर, केंद्रात सोनिया गांधी आणि राहुल गांधी सेक्युलर. पुन्हा नुसते सेक्युलर नाही मित्रांनो, तर हिंदुत्वाच्या विरोधातले सेक्युलर. हिंदूंना विरोध करायचा, हिंदू साधू संतांना विरोध करायचा आणि त्यातून आपलं सेक्युलरपणा दाखवून द्यायच्या या मनोवृत्तीचे हे सेक्युलर ते सत्तेत होते. आणि मग अशा वेळेस उद्धव ठाकरे त्यांना तर नवा नवा सेक्युलर वाद दाखवायचा होता आणि त्यांनी मात्र याच्यात काही केलं नाही. शेवटी हे प्रकरण सीबीआय कडे द्यावं म्हणून सुप्रीम कोर्टात याचिका करण्यात आली. त्यालाही मविआ सरकारने विरोध केला की नाही, काही गरज नाही. खरं म्हणजे सीबीआय कडे हे प्रकरण राज्य सरकार देऊ शकत होती, त्यासाठी कोणाच्या आदेशाची गरज नव्हती. असं अनेक प्रकरण आहेत की जी राज्य सरकारने स्वतः सीबीआय कडे दिलेली आहेत, पण या प्रकरणात मात्र मविआ सरकार रिलक्टंट राहिलं, नाही द्यायचंय म्हणून सांगितलं आणि या प्रकरणाचा तपास सीआयडी कडे दिला आणि त्यांनी तो रफादफा केला. हा मंडळी, तो रफादफा केला का? कारण उद्धव ठाकरेंचे आका कुठे बसले होते? दिल्लीत बसले होते. उद्धव ठाकरेंच्या महाराणी, त्यांचा युवराज दिल्लीत बसला होता आणि एक सरदार महाराष्ट्रात होता. या सगळ्यांनी हे प्रकरण अक्षरशः रफादफा केलं आणि त्यामुळे मित्रांनो या प्रकरणात पुढे काहीही झालं नाही. ज्या वेळेस आता मंडळी भाजप, शिंदे आणि अजित पवार यांचं सरकार आलं तेव्हा या प्रकरणाचा तपास सीबीआय कडे देण्यात आलेला आणि हा तपास सीबीआय करते. अशा वेळेस kiranpawaskar यांचं हे धक्कादायक वक्तव्य, ज्याला मी बॉम्ब म्हणतो, हे बाहेर आलेलं आहे. आणि त्या दृष्टीने जर सीबीआयने तपास केला तर या बॉम्बचे आवाज कोणाकोणाच्या कानठळ्या बसवतील हे आपल्याला त्वरित कळेल. हे आपल्याला त्वरित कळेल मित्रांनो. जे गेले ते साधू होते, संत होते. पण मित्रांनो, असं म्हटलं जातं, साधू संतांना कधी त्रास देऊ नये. इथे तर त्यांना दगडाने आणि काठीने ठेचून मारलेलं आहे आणि पुन्हा मारणाऱ्यांच्या पाठी काही सत्ताधारी उभे राहिले आहेत. त्यांना त्यांचे जे शाप आहेत साधूंचे ते भोवले आहेत मित्रांनो, ते भोवले आहेत. जे सरकार मवियाचं सरकार म्हणून स्थापन झालं होतं ते जमीनदोस्त झालेले आहेत. इतकंच नाही मित्रांनो, तर या सगळ्यांना पाठीशी घालण्याचा आरोप असलेले त्यांचे पक्षही फुटले आहेत आणि ते आता नो मोर झाले आहेत. हे अर्थातच साधू संतांचे शाप होते. पण असंही म्हटलं जातं, साधू संतांचे शाप इतक्या लवकर काही कमी होत नाही, ते तसेच राहतात. आणि आता kiranpawaskar यांच्या वक्तव्याने हे शाप पुन्हा भोगावे लागणार आहेत आणि ते कुठपर्यंत घेऊन जातील याचा विचार तुम्हीही करा. मंडळी, तुर्तास इथे थांबतो. आपल्याला हा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, lakshyavedhला सबस्क्राईब करा. धन्यवाद.